मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेडगावच्या आदत मैदानामध्ये. आदत मैदानात आज कोणकोणते बैल दाखल झालेले आहेत, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. भैया, कुठून आलाय आज?
दरेवाडी.
होय, आज कुठला बैल आणला?
सोन्या.
ह्यो सोन्या होय. आणि हा?
पिस्तूल.
होय, आज यांचा पायरा कोणाचा?
या दोघांचा.
होय.
एकत्र दोघं पण.
मित्रांनो, कटापूरकरांचा प्रधान आणि गोकुळ पण मैदानात दाखल झालाय आणि ही पण वासरू आहे. आज हीच गाडी पाहिली ना?
हो, हीच गाडी पाहिजे.
चांगलं नियोजन झालेलं मग.
हो.
किती मैदान आहे वासराच?
ही चौथंच मैदान आहे तसं.
हा.
मोठं मोठं मानाय बघितलं तर चौथं आपल्या गावातल्या मैदानात.
गुलाल झालाय का?
हो, एक नंबर केला लगेच.
कुठं?
प्रशांत ड्रायव्हरचा चिंच शंकर आणि प्रधान कटापूरमध्ये. ही सगळी आमची टीम आहे प्रधान ग्रुप.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ही टीम आहे होय.
हा.
टीम निवांत बसली आहे.
हो, प्रधान ग्रुप आहे सगळा.
होय.
हम्म.
मित्रांनो, वडकीकरांचा बाईजा पण मैदानात दाखल झालेला आहे. बाय नमस्कार.
नमस्कार.
आज बायजाचं नियोजन कोणासोबत केलंय?
आज हे विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर यांनी केले आज.
होय.
हो.
माहित नाही पायरा कोणाचा काय?
पैर आहे ना, ते बुलेट म्हणून वासरू आहे.
कुठलं हो?
त्याने तिथलं एवढं नाही सांगतायचं, पण ते बुलेट म्हणून वासरू विशाल भाऊंनी केले तेवढंच सांगितले.
हा. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो. धन्यवाद.
मित्रांनो, जुळेवाडीकरांचा राजा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज नियोजन कोणाबरोबर केले हो राजाचं?
नियोजन दादाने केलेलं आहे पुण्यात.
होय, सांगितलं नाही तुम्हाला?
नाही सांगितलं.
मोठा पायरा असेल दादाने केलाय म्हणलं.
हो, चांगला पायरा आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, चॉकलेट आणि RX होय. तो RX होय पांढरा खाली बसलेला RX आणि हे चॉकलेट होय. आज कुणा संग नियोजन केले? कुठला हो? घरची गाडी पाहणार आहे आज? होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दैवत गोवेकर यांचा सोन्या पण मैदानात दाखल झालेला आहे. आज नियोजन कोणा आहे सोन्याचं? सोन्याचं नियोजन आज कोणाबर आहे? कुठं गेली ती सोन्यावाली? सोन्यावाली कुठे गेली? मित्रांनो, कॉकटेल पण मैदानात दाखल झालेला आहे. कॉकटेल भाई, आज कोणा संग पाहिला आहे त्याचा?
आज आतिश पाटीलच्या सुंदरवर आहे.
आतिश पाटील. आतिश पाटील म्हणजे मुंबईचे शेठ का?
मुंबईचे शेट आहे त्यांच्यावर.
म्हणजे ते गुलाबी केलेला असतो वासरू तीच का?
हा, तेच तेच.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोठगावकरांचा सरदार पण मैदानात दाखल झालेला आहे. आज नियोजन कोणाबरोबर केलं हो सरदारचं?
नियोजन
तीच वासरू पाहणार आहे. होय, सरदार पेडगावला राहिलेलं नाव माझं. शुभेच्छा तुम्हाला. कुठून आलाय भैया?
सांगली इटकरे.
सांगली इटकरे. आज कुठली बैल आणली ही? होय,
हा, जखिनवाडीचे शंकर आणि इटकरचा मिल्का.
शंकर आणि मिल्का पण दाखल झालेत. त्यांचाच पायर आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, लारा पण मैदानात दाखल झालेला आहे आणि हा पण त्यांच्या दावणीच आहे. आज लाराचं नियोजन त्यांच्यावर केलंय आपल्या
बाप्पा आंबेकरच्या अर्जुन बर आहे आणि दुसरा बैल आमचा बजरंग आहे.
अर्जुन बर. होय, तो बजरंग आहे का?
तो हा, कोल्डोनच्या वासराबर आहे.
होय, तो कधी घेतला हो?
तो जुना बैल आहे, थोडं पायाला लागलेलं त्यामुळं आरामावर ठेवला.
होय, आज गाड्या लय जमले ते.
गाड्या जमणार आता, आदत आहे म्हणजे आदत वासरं जास्त आहेत, गाड्या जमणार, गाड्या पाहणार.
मैदान आज लय स्पीडनं चाललंय काल आज.
नाही नाही, मोऱ्यांचं नियोजन चांगलं आहे, स्पीड नाही येतात, माणसांना प्रतिसाद भेटतोय, अन्याय होत नाही, त्यामुळं माणसं येतात येणार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आलेला आहे आज कळंबीच्या दावणीत नवीन खरेदी झाली एक्का, त्यासोबत नियोजन केलंय आज बकासूरचं. मित्रांनो, व्हाईट गोल्ड पक्ष पण मैदानात दाखल झालेला आहे वडकीचा बापूंचा. आणि हा सोन्या आणि अर्जुन पण मैदानात दाखल झालाय जालन्याचा.
कोणाला दिलाय?
आज कुणासंग नियोजन केले हो? तीन बैल आणली ते आज.
आज त्यो अर्जुन आणि लारा आहे त्यो आणि चिक्या आणि ह्यो आणि कोण आहे रे ह्यो आहे, रायगावचा सर्जा म्हणून पहिले ते सांगायचं आदत 5 रुपये.
होय, अर्जुन लारा बरंच पाहणार आज.
हा,
चांगलं नियोजन केलंय त्याचं मग.
केलं ते गोट्या भाऊतून आमचे ग्रुपचे संबंध चांगले होते त्यामुळं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, जावेद म्हणला तांबे यांचा सर्जा पण मैदानात दाखल झाला. भैया नमस्कार. आज नियोजन कोणा केलं? कोणता हो राजा? आप्पांचा म्हणजे आपल्या ह्यांचा का?
आनंद राजा पैलवान.
आनंद आप्पांचा.
हा
होय, आज आदतच्या मैदानात बी भरपूर गाड्या जमले ते.
हो, आहे चांगलं नियोजन. सुनील मोरेंचं नियोजन चांगलं असते ना.
काल एक नंबर मैदान झालं.
हो, सुंदर झालं. त्याच पट्टीत आज पण होईल त्यांचं मैदान.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाबा नमस्कार. नवीन खरेदी आणली ना आज?
नवीन हा.
काय होत एक्का ना?
एक्का.
मित्रांनो, पळशीचा एक नंबरचा मानकरी एक्का कळंबीच्या शंभूच्या आणि सरपंचच्या दावणीला. आज पायरा कोणा संग केलाय त्याचा?
पायरा बकास.
बकासूर संग केलाय.
हा.
अरे लय मोठा पायरा केलाय आज.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, एवढा तर पैसे घालून आपण.
वासराला पैसे लय घालवला.
मित्रांनो, हे पण वासरू दाखल झाले मेजर. आणि ह्याचं काय नाव आहे? सावकार होय. कुठल्या गावचे आहेत ते?
शेनवडीचा मेजर आणि आष्ट्याचा सावकार आहे.
होय, आज ह्यांचंच नियोजन ना?
हो, यांचंच नियोजन आहे. पहिल्या गटात गाडी पडली, गटपास झाले.
होय. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
जरा म्हणजे काय नाही काय.
भैया कुठून आलाय?
कालवड्यावर.
कालवडे.
होय.
काय नाव बैलाचं?
साहेब्या.
साहेब्या होय.
हो.
आज साहेब्याचं पायऱ्याचं नियोजन कुणाबरोबर केलं?
आज ड्रायव्हरने केलंय, म्हातारा ड्रायव्हर रामसवाडी.
होय, कुठल्या खांदी पळतो?
होय. उजवीनं पब्लिकनं.
फायनल झाला का त्याचा एकतरी?
झालं की कोळ्यात राहिलेला, महाराष्ट्र केसरी झाला कोळ्यात.
होय, कुणा पळालेला?
हो, वांगीत राहिलेला. कोळ्यात घरचीच गाडी पाहिलेली.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो. धन्यवाद.
मित्रांनो, 50-50 जोकर आणि जॅक पण मैदानात दाखल झालाय. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज नियोजन कोणाबरोबर केलंय मग?
हा अतुल भाऊजींचा राजा बरोबर पाहणार आहे.
हा,
जोकर 50-50.
आणि जॅकचं
जॅक सांगलीचा बैल त्याबरोबर.
सांगितलं आहे का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार. कुठल्या गावाहून आला?
नमस्कार. धाराशिवरून.
होय, आज कुठली बैल आणली?
हे सुंदर आणि महाकाल.
याचं सुंदर नाव आहे का?
हा, महाकाल.
आणि ह्यो महाकाल. आज ह्यांचं पायऱ्याचं नियोजन कसं केलंय मग?
पायऱ्याचं करमाळ्याचा सोन्या आहे, आपलं लक्ष आहे ह्याच्यासोबत.
आणि महाकालचं?
महाकालचं आदत वासरू आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला. आलाय सरुड.
सरडवरून आलोय.
आज कुठलंही वासरू आणले?
हो, हे वासरू आणलं.
काय नाव आहे त्याचं?
पक्षा.
पक्ष होय. आज पायऱ्याचं नियोजन कसं केलं त्याचं?
आज पायऱ्याचं नियोजन अशोक जोशी, जुने डोंबिवली यांचा बलमा आहे ना तिकडे 40-40.
हा, होय, बलमा 40-40 म्हणजे तो जुना बलमा का?
पायरा चांगला आहे. बलमा 40-40, अशोक जोशी, जुने डोंबिवली. हा, तिकडे आहे ना तो जुना बलमा.
तो बैल लय पळतो.
बैल पळतो तो चांगल्या चांगला काढले त्या बैलांना.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
आम्ही आलो हिंगणगाव, लोणंद.
होय, आज कोणती बैल आणली?
आज आमचे घरचे दोन खोंड आहेत आणि हो, हा अर्जुन आणि तो शंभू आणि हा RK group Mumbai यांचा सुंदर राजकुमार म्हात्रे.
ठीक का? होय, आज यांचं पायऱ्याचं नियोजन कसं केलं मग?
अर्जुनचा पैरा लक्ष म्हणून बैल आहे, त्याच्यासोबत झालाय.
म्हणजे वासर.
शंभूचा पैरा RK ग्रुपच्या सुंदर सोबत आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, विठ्ठल नानांचा आणि निंबाळकर सरांचा सर्जा मैदानात दाखल झालाय. सर्जा आज एकटाच आणले वाटतं सर्जाला. आज कोणासंग नियोजन केलंय बघूया. भाई, आज नियोजन कोणासंग केलं?
सरांनी केलं नियोजन.
सरांनी केलंय. आज चांगलं नियोजन असेल सरांचं. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भागावाडीकरांचा चेतक पण मैदानात दाखल झालाय.